नमस्कार. राज्यातील शिक्षकांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. जर तुम्ही सरकारी शिक्षक म्हणून कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रपरिवारातून कोणी शिक्षक म्हणून सेवा देत असेल तर तुमची ही आजची बातमी ही तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. खरं तर पुढील महिन्यामध्ये जून महिन्यात सुरू होणार आहे. तसेच शासनाच्या माध्यमातून शिक्षकांच्या संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय हा जारी करण्यात आला. पंधरा जूनपर्यंत हा नवा जी आर निघाला आणि या जी आरमुळे राज्यातील शिक्षकांना दिलासा मिळेल अशी आशा आहे. दरम्यान आता आपण राज्यातील शिक्षकांसाठी राज्य शासनाकडून नेमका काय निर्णय घेतला जाणार आहे आणि याचा शिक्षकांवर तसेच शिक्षण व्यवस्थेवर काय परिणाम होणार याचाच आज आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. खरं तर सद्यस्थितीला महाराष्ट्रातील शिक्षकांवर फक्त अध्यापनाचीच जबाबदारी आहे असं नाही, तर यांच्यावर इतर अनेक अशैक्षणिक कामाची सुद्धा जबाबदारी सोपवली जात आहे आणि यामुळे शिक्षक मोठ्या प्रेशरमध्ये काम करत आहेत. यामुळे शिक्षकांच्या अध्यापनाच्या गुणवत्तेवर सुद्धा मोठा परिणाम दिसून येत आहे. यामुळे राज्यातील अनेक सरकारी शाळांमधील पटसंख्या कमी झाली असल्याची वास्तविकता आहे. सध्या एक मे दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच महाराष्ट्र दिनी दादर येथील एका मराठी शाळेला कुलूप लावण्यात आले. कमी पटसंख्या असल्याने तेथील शाळा बंद झाली. दरम्यान अशीच परिस्थिती महाराष्ट्रातील इतरही विभागांमध्ये पाहायला मिळत असून यामुळे मराठी शाळांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. हेच कारण आहे की मराठी शाळा सरकारी शाळा वाचवण्यासाठी चहूबाजूने प्रयत्न होणे आवश्यक असून याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आता शासनाकडून मोठा निर्णय घेतला जात असल्याचे वृत्त हाती लागले आहे. शाळेची स- पटसंख्या ही कमी होऊ नये यासाठी शिक्षकांना जी अशैक्षणिक कामे दिली जात आहेत त्याचा भार आता कमी केला जाईल असे बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता शनिवार ते पण शाळा सुटल्यावर आणि रविवारच्या दिवशी शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिली जाणार आहेत. विशेष बाब अशी की याबाबतचा जी आर सुद्धा लवकरच काढला जाणार आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीसच्या आधीच याबाबतचा शासन निर्णय शासनाकडनं प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर याची अंमलबजावणी सुरू होईल अशी माहिती सूत्राकडून मिळत आहे. दरम्यान याचा जी आर निघण्यापूर्वी याबाबतचा अहवाल तयार केला जाणार आहे. कोल्हापूर विभागाच्या उपसंचालकाला अध्यापनावर परिणाम करणारे उपक्रम, सर्वे अशा बाबींचा अभ्यास करून अहवाल देण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. मिळालेल्या माहितीनुसार निवडणुकांमध्ये शिक्षकांना मोठी जबाबदारी सोपवली जाते. निवडणुकांसोबतच विविध सरकारी सर्वेक्षणामध्ये सुद्धा शिक्षकांना गुंतवले जाते. तसेच एका वर्षभरात शंभरपेक्षा अधिक उपक्रमांसाठी फोटो, व्हिडिओसह ऑनलाईन माहिती पण मागवली जाते. महत्त्वाची बाब अशी की यासाठी शिक्षकांना फारच कमी वेळ मिळतो. याचा परिणाम हा शिक्षकांच्या अध्यापनावर सुद्धा होतो. यामुळे विद्यार्थ्यांचेही नुकसान होत असते. या शिक्षणाची गुणवत्ता ढासळत चाललेली आहे. म्हणून आता शिक्षकांना केवळ अध्यापनावर लक्ष देता यावे यासाठी नियोजन सुरू असल्याची माहिती समोर येत आहे.
मीडिया रिपोर्ट्सनुसार भविष्यात माहिती भरण्याचे काम शालेय लिपिक वा ग्रामपंचायतीमधील डेटा ऑपरेटरकडून करून घेण्याचा विचार सुरू आहे. यामुळे शिक्षकांची अतिरिक्त कामाची जबाबदारी कमी होईल अशी आशा आहे. विशेष बाब अशी की याबाबतचा जी आर हा लवकरच काढला जाणार आहे. यामुळे नक्कीच शिक्षकांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि विद्यार्थ्यांवर त्यांना अधिक लक्ष केंद्रित करता येईल अशी अपेक्षा आहे. यामुळे सध्या सरकारी शाळांची पटसंख्या कमी होण्याची जी समस्या आहे ती द ती सुद्धा एक प्रकारे कमीच होऊन जाईल.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.